बघा ही आमची मका कशी आली या. मग आलतो इकडं हात पाय तोंड धुया. लय युरियाने भरलेलं. मम्मीचं त्यांचं खाली चाललंय युरिया टाकायचं. मी पण टाकून आलो आता. आजी आणि मम्मी आहेत तिथं. मम्मी काय म्हणती मग?
बादल्यांना पाऊस खाली चुकून बाहेर लावतात थोडीफार. सगळं भिजलो या आणि काळ हाय गोर का काळ ती ओळखू यायला. बादल्यांना भला मोठा एवढा चिकून साचलाय, अंग तेवढीच भरल्या, पाय उचला ना तर असं कसं सांगू तुला. पण आज एरियात घालायचं ठरवलंय, आज किती भिजलं तरी. आणि तू तर चप्पल घालून नाचतोय म्हणल्यावर तर आता तुझ्या पुढे तर हाणूनच घ्यायची बाहेर राहिली.
कसलं लागलं मला चप्पल झेपाना 1-1 किलोची तरी झाली असेल.
तुम्ही म्हणता आणि काय चाललंय? मोठी मका तर तुम्ही बघितली, त्याचं सगळं संगोपन झालं, पण ही खालचं राहिलं होतं ना. तुम्हाला नाही का म्हणलं खाली एक प्लाट आहे, खाली एक प्लाट आहे, ह्यो एक आणि ह्यो एक राहिला होता. झालं या. मग पोरांना सकाळ लय सकाळ धरून पाऊस आहे, पोरं म्हणले आम्ही नाही शाळेत जाणार.
आता सकाळ धरणं पाऊस आहे, कसं जायचं पावसात भिजत? आता गाडी असती तरी आम्ही काय डोक्यावरून काहीतरी घेऊन गेलो असतो पटकन.
त्यांचा पप्पा म्हणला राहून दे घरी, राहून दे
पण 5 किलोमीटर जायचं सोपं आहे काय पावसात?
घरी राहून द्या. मी म्हणलं मग म्हणलं चला. असं आता घरी राहिल्या फक्त मोबाईल बघण्यातच व्यस्त राहणार आहे सारी, आणि काय मोबाईल बघून पण फायदा नाही.
थोडा होतोय तुझा, लई थोडा होतोय, लई थोडा होतोय
हम्म?
होय, रेनकोटच मग मी आम्हाला रेनकोटच आणा आता ह्या दिवसाचा पावसात सारखी बुडण्यापेक्षा एक रेनकोटच आणा.
हा?
तुझा, थोडा होतोय माझा कसा
हा मग दोघांना 2 रेनकोट आणलं तरी होईल.
बर, आजी सांग की.
किती 100-100 रुपयाला तरी भेटते बाजारात रेनकोट.
आता एक दिवस कुठं पाऊस यायचा आणि रेनकोट आणा आणि कुठं काय करा.
आता रोजच आहे असलं, 3 दिवस झालं तर असलंच आहे.
बघू आज कसं, आज
आपण काय रोज राहणार आहे का?
काय लयच अवघड झालं. कालच्या धरूनच वैताग आलाय नुसता.
राहणार
सगळं एवढं तर टाकून झालं.
झालं, तुम्ही सगळं वरपर्यंत बघून आला का?
हे हे
आमची बाजरी तर काय सांगायचंय तुम्हाला,
बघ की जातोय गडबड.
पण बाजरीपासून आता बाजरी कुठे आहे माहितीये का? इतक्या लांब आहे की जायला 10 मिनिटं लागतात.
1 किलोमीटर आहे पार इथनं वरती.
लय वर हा एक सलग रान आहे तर असो, आणि हे सगळं भिजले.
तोच बाजरी.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.